नमस्कार. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं मतमोजणी सुरू आहे आणि या मतमोजणी दरम्यान सगळ्या ठिकाणच्या बूथचं कॅल्क्युलेशन होत आहे. तर आम्ही शिवसेना म्हणून प्रत्येक ठिकाणी आघाडीवर आहोत. दाभोळ गटाचं सांगायचं झालं तर बुरुंडी गणातनं अंकिताताई पुढे आहेत आणि दाभोळ गणातनं सुद्धा नम्रताताईंनी आघाडी घेतलेली आहे. तसेच जिल्हा परिषद गटातनं आत्ता सध्या आम्ही लीडवर आहे, पण बघूया काय होतंय. अजून संपूर्ण मतमोजणी व्हायची आहे. माननीय नामदार श्री योगेशदादा कदम यांच्या विकास कामावर जनतेचा विश्वास बसलाय हे आपल्याला ह्या रिझल्टमधनं दिसणार आहे. त्यामुळे संपूर्ण मतमोजणी झाल्यानंतर सगळं चित्र क्लिअर होईल. धन्यवाद.
सध्या किती राऊंड झाले आहेत आणि तुम्हाला किती आघाडी आहे?
आत्ता 8 राऊंड पूर्ण झाले आहेत. या 8 राऊंडमध्ये मला 600चा लीड आत्ता आहे.
मतमोजणीला 10:30 पासून सुरुवात रेग्युलर झालेलीच आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे दोन्ही दाभोळमधले 8 राऊंड हे पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेला देखील लीड आहे आणि पंचायत समितीला देखील अधिकाधिक लीड आहे. त्याच्यामुळे पुढे विजयाची नक्कीच खात्री आहे आणि 100% आम्ही निवडून येणार.
किंवा पालगड पंचायत समितीचे दोन्ही पंचायत समिती हे म्हणण्यापेक्षा आम्ही दापोली तालुक्याचा तालुका संघटक आहे आणि मला खात्री होती अखंड तालुक्यामध्ये सगळ्या ठिकाणी फिरत असताना योगेश दादांनी केलेला जो ह्या तालुक्याचा विकास आहे पूर्णपणे, त्यामुळे जनता उमेदवार कोण आहे हे मतदार पाहत नव्हते, पण हे उमेदवार योगेश दादांनी दिलेले उमेदवार आहेत, धनुष्यबाणाचे उमेदवार आहेत आणि म्हणून साई जिल्हा परिषद गट आणि 12 पंचायत समिती गणातून लोकांचा उत्साह होता मतदान करण्याचा, तो योगेश दादांकडे पाहून अतिशय उत्साहपणे मतदार मतदान करत होते आणि म्हणून आम्हाला खात्री होती आणि इलेक्शनच्या अगोदरच आम्ही म्हणत होतो की 18-0 निकाल लागेल आणि तशा पद्धतीनं आता जेव्हा निकाल लागेल तो पूर्णपणे 18-0 लागलेला असेल. फक्त जालगाव पंचायत समिती 150 मतांनी आम्ही एका ठिकाणी फक्त मागे आहोत, पण उर्वरित 5 गावं आहेत ते आमची शिवसेनेची बांधिलकी असणारी गावं आहेत आणि आम्हाला खात्री आहे 500 मतांनी अधिकची ती सीट देखील लागेल. म्हणजे 18-0 हा केवळ मतदान जो आहे 18 मतदारांनी केलेला, हे योगेश दादांचं नेतृत्व आणि योगेश दादांनी केलेली विकासाची कामं आणि शिंदे साहेबांची जी असणारी घोडदौड याकडे पब्लिकनी हा मतदानाचा कौल दिलेला आहे.